न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
भारत हा खेड्यांचा देश आहे असे म्हणतात. मग जर खेड्यातल्या शाळा बंद पडल्या तर सर्व शिक्षा अभियान साध्य होऊ शकत नाही. परिणामी आजकाल शिक्षण हे सदन बनण्याचे साधन आहे, ते गरीब मुलांना मिळाले पाहिजे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठी शाळा टिकल्या पाहिजे, असे प्रतिपादन दिल्ली येथील सामाजिक सेविका ज्योती रोहिला यांनी केले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंचखडक बुद्रुकच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्ताने त्या उंचखडक बुद्रुक येथील शाळेला त्यांनी भेट दिली. त्यांनी विद्यार्थ्यांना कपडे, बूट, चप्पल, पेन, वह्या, बॅग, टी शर्ट्स यासह 1 लाख रुपयांचे शैक्षणिक साहित्य शाळेला दिले. यावेळी शाळेवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. बंद पडलेली शाळा नव्याने सुरू झाल्यामुळे ती नॅशनल चॅनल्सवर झळकली. त्यामुळे शाळेची माहिती गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत गेली आणि त्याचा परिणाम आसाम, नेपाळ, पुणे, मुंबई येथून अनेक लोक शाळेला भेट देण्यासाठी येत आहेत. दिल्ली येथील ज्योती रोहिला यांनी देखील या शाळेबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी थेट शाळेलाच या वर्धापन दिनाच्या निमित्तानं भेट दिली. त्या म्हणाल्या की महाराष्ट्रातील मराठी शाळा टिकल्या पाहिजे, कारण इकडे जितके श्रीमंतीचे प्रमाण आहे तितकेच मध्यमवर्गीय आणि गरीब देखील लोक आहेत, असेही त्या म्हणाल्या. उंचखडक बुद्रुक शाळेच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्तानं सामाजिक कार्यकर्त्या ज्योती रोहिला यांनी आज शालेय साहित्य भेट दिले असून त्यांचे ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानण्यात आले. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
बैठी हूँ और 4 दिन 5 दिन पहले तक बेटा, बच्चे लोगों, मैंने बिल्कुल नहीं सोचा था कि मैं यहाँ आऊंगी। और ये मैं कुछ नहीं होती करने वाली, ये सब तुम्हारी अपनी किस्मत और हमारे साईं बाबा, ठीक है। बस एक चीज की लाज रखना आप लोग, सब कुछ मिलेगा आपको, सब कुछ मिलेगा, बस ध्यान अपनी पढ़ाई पे रखना।